मित्रांनो, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे सॅटर्डे, तर असं ठरवलं की श्री गुरुदेव दत्तांच्या दर्शनासाठी जावं आणि तर जस्ट निघालोच आहे. आणि मस्त मंदिर आहे आणि खूप छान तिथला परिसर आहे. खूप भाविक तिथं दर्शनासाठी येतात आणि तो महिन्यातून साधारण मी तीन ते चार वेळेस नक्कीच जातो श्री गुरुदेवांच्या दर्शनासाठी. आणि तिथलं वातावरण आणि तिथं जाऊन आल्यानंतर खरंच मन खूप प्रसन्न होतं. पुण्यामध्ये आहे, स साधारण पुण्यापासनं अठ्ठावीस किलोमीटर आहे. सासवडच्या पुढे आहे ते मंदिर. चला आपण ते मंदिर बघूया, एक्सप्लोअर करूया. जाताना आपण दिवे घाटातनं आपल्याला जावं लागतं. जो पालखी मार्ग आहे, पंढरपूरला जी पालखी जाते ते ह्याच घाटातून जाते. आता सध्या घाटाचं काम खूप चालू आहे. घाटाचं म्हणजे रस्ता वाढवण्याचं काम चालू आहे. दोन पदरी अजून करायचं चालू आहे त्याचं. त्यामुळं थोडंसं घाटामध्ये ट्रॅफिक वगैरे लागू शकते, पण खूप सुंदर जाताना अनुभव पण खूप छान वाटतो आणि इथलं वातावरण पण खूप छान आहे. थांबलेलो आहे मस्तानी तलाव पाहण्यासाठी. खूप मस्त इथं मस्तानी तलाव आहे. आणि आता दिवे घाट तर आता जस्ट संपलेला आहे. इथं दिवे घाटाच्या समोर आल्यानंतर लागतं. आता आपण आलेलो आहे मस्तानी तलावाजवळ. हे जे दृश्य दिसतंय हे आहे मस्तानी तलाव. खूप सुंदर असं दृश्य मस्तानी तलावाचं दिसत आहे. दिवे घाटावरून मस्तानी तलावाचं दृश्य खूप छान दिसतंय. या आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा. पाऊस पडल्यामुळे खूप निसर्गमय आणि हिरवेगार झालेलं आहे सर्व डोंगर. हा आहे दिवे घाट. खरंच खूप सुंदर आणि इथून आपलं सर्व पुणे दिसत आहे. किती सुंदर ना. इतकं मस्त दृश्य वाटतंय ना. इथून नारायणपूर साधारण तीन ते चार किलोमीटर आहे. इथं शेती वगैरे खूप छान आहे इथं. साधारण हे बघा, हे हे जे आहे म्हणजे जे ढगामध्ये डोंगर पूर्णपणे गेलेलं आहे, हे आहे आपला पुरंदर किल्ला. हा पुरंदर किर किल्ला आहे इथे. संभाजी महाराजांचं जन्मस्थान म्हणजे पुरंदर किल्ला. इतकं सुंदर आहे. तर बघा इथं भाजी वगैरे लावलेलं आहेत, नारळाची झाडं. खूप सुंदर वाटतं इथलं दृश्य. हे बघा किती छान वाटतंय हे. खूप म्हणजे खूप छान वाटतंय.
आजूबाजूला नुसतं निसर्ग निसर्ग आणि निसर्ग आहे इथं मस्तपैकी असा. खरंच तुम्ही नक्की भेट द्या. सासवडपासून, सासवड क्रॉस केलेलं आहे आपण. सासवडपासून साधारण आता एक आठ ते नऊ किलोमीटर आहे. आता मा इथून जे गाव आहे इथनं साधारण चार किलोमीटर आहे नारायणपूर. का मस्तपैकी आता पुरंदर किल्ला पूर्णपणे दिसतो इथनं. पुरंदर किल्ला खूप छान आहे. सगळे डोंगर ढगामध्ये गेलेले आहे. किती सुंदर इथलं हे वातावरण वाटतं, किती मस्त असं वातावरण वाटतं इथलं. छान वाटतं. ना नारायणपूरला पोहोचलेलो आहे. चला तर बघू आता आपण मंदिर एक्सप्लोअर करूया. फायनली आपण दत्त गुरूंच्या मंदिरामध्ये आलेलो आहोत. दत्तगुरूंच्या मंदिरामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. या मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर मन असं प्रसन्न आणि सुखमय वातावरण वाटतं. खूप शांतता या मंदिरामध्ये आहे. आणि दत्तगुरूंची एक सुबक मूर्ती आहे. एकमुखी दत्ताची मूर्ती खूप सुंदर आणि सुबक दिसते. तिथं बघितल्यानंतर मन खूप प्रसन्न होऊन जाते खरंच. सुंदर मंदिर आहे. तर चला आपण मंदिराचं सर्व एक्सप्लोअर करूया. मंदिर खूप म्हणजे खूप सुंदर मंदिर आहे. इथं सगळं जे काय गुरु अध्याय आहेत, गुरुचरित्राचे अध्याय आहेत, ते सगळे अध्याय इथं लावलेले आहेत. एक एक अध्यायाचे वचन इथं लावलेलं आहे. खूप सुंदर असे अध्याय आहेत इथं. एक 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 एक.
या झाडाखाली दत्तगुरू प्रकट झाले होते, म्हणून या मंदिराला खूप महत्त्व प्राप्त झालेलं आहे. चला आपण त्या झाडाचे दर्शन करूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ही मंदिराची दुसरी बाजू आहे.
खूप साऱ्या फळ भाजी परत खूप साऱ्या गोष्टी असतात इथं. आता <coughs> विविध प्रकारचे वस्तू इथं आहेत, खेळणी आहेत, फळ भाजी. नमस्कार मित्रांनो, माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला प्लीज माझ्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि कमेंट करा. अजून नवीन नवीन व्हिडिओ आपण बनवूयात आणि नवीन नवीन आपण प्लेस एक्सप्लोअर करूयात. Thank you.